भाजप सरकारचा, लाडक्या बहिणीला फसवणाऱ्या भाजप सरकारचा, लाडक्या बहिणीला फसवणाऱ्या भाजप सरकारचा,
सरकारचं करायचं काय? फसवणाऱ्या सरकारचं
भाजप सरकारचा.
पेट्रोल गॅस दरवाढीविरोधात आज कोल्हापुरात काँग्रेस आक्रमक झाले आपल्याला पाहायला मिळाले. कोल्हापुरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेसच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आलेले आहेत. पेट्रोल गॅस दरवाढीविरोधात संपूर्ण राज्यभरात आता काँग्रेसच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आले आणि आज कोल्हापुरात देखील आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत काही महिला बोलण्यासाठी आहेत. काय सांगाल, आज तुम्ही रस्त्यावर उतरलेला आहे?
इंधन दरवाढ, वीज दरवाढ आणि गॅस दरवाढ हे मोठ्या प्रमाणात केलेले आहेत. 50 रुपयाला महिन्याला आम्हाला 2 सिलेंडर येतात, म्हणजे 100 रुपये महिन्याला खर्च वाढला. 1500 रुपये देणार आणि 15,000 दरवाढ करणार, दिशाभूल करत आहे सरकार. इलेक्शनच्या काळामध्ये आम्हाला जी आश्वासनं दिली होती ते एकही पाळलेलं नाही आहे. आणि अशाच पद्धतीनं जर दरवाढ आणि ह्या सगळ्या महागाई वाढत चालली तर रस्त्यावरचं आंदोलन आमचं हे चालणार.
काय सांगाल, तुम्हाला काय त्रास होतो गॅस दरवाढ?
अहो, गॅस वाढ तर झालेलीच आहे, पण सगळ्या धान्याची पण वाढ झालेली आहे. आता स्वयंपाकघरात सगळ्याच गोष्टीची दरवाढ झाल्यामुळं स्वयंपाक करणं म्हणजे स्वयंपाकघरात जे काटकसर करून चालवायला लागायला लागले, हे सरकारनं काय काय आमिष दाखवली होती, 2100 रुपये देणार, ते तर दिले नाहीच, पण 1500 रुपये बाकीच्या महिलांना मिळायचे कमी झालेले आहेत. आणि आता परत ही हद्दवाढ केलेली आहे, सॉरी दरवाढ केलेली आहे. त्यामुळं आम्हाला अजून कडक आंदोलन करायची वेळ येऊन रस्त्यावर उतरणार आम्ही जोपर्यंत दर कमी होत.
काय सांगाल, आज तुम्ही रस्त्यावर उतरला?
लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करून आपल्याला आमिष दाखवून हळूहळू आपल्या सरकारने त्यांचे बायकांना अक्षरशः बजेट कोलमडले. 50 रुपयांनी आता गॅस वाढवलेला आहे, इंधन दरवाढ झालेली, वीज दरवाढ आणि एकूणच सर्वसामान्य जनता हैराण झालेली नाही. हे आमच्या काँग्रेसचं आंदोलन जर अशी जर महागाई वाढत राहिली तर आम्ही इथून पुढच्या काळात रस्त्यावर उतरण्याची आमची तयारी.
खरं तर लाडकी बहीण योजना आली आणि त्यानंतर आता हे सरकार दरवाढ केलेली आहे. काय सांगाल लाडकी बहीण योजना?
आम्ही सध्या एकाच भाषेत सांगू शकेन, धिकार असो, धिकार असो, भाजप सरकारचा धिकार असो. ज्या सामान्य जनतेला त्यांनी फसवलं, जी आश्वासनं दिली, आशा दाखवली, त्याच्या पूर्ण याच्यावर त्यांनी पाणी फिरलेलं आहे. आणि सध्या तरी सगळ्याच ह्याच्यातून त्यांनी दरवाढ चालू केलेलीच आहे, पण सामान्य जनतेचा विश्वास सुद्धा त्यांनी आता गमावलेला आहे असं मला वाटतं.
काय सांगाल, आपल्याला काय वाटतं?
मला वाटतं ही लाडक्या बहिणीची फसवणूक आहे.
भाई, 2 मिनिट थांबा, घेऊन आम्ही
लाडक्या बहिणीची फसवणूक केलेली आहे सरकारनं आणि या फसवणुकीचा जाब विचारण्यासाठी आम्ही इथं उभे आहोत. ही दरवाढ रद्द झालीच पाहिजे. सगळ्या प्रकारची दरवाढ आहे, इंधन दरवाढ आहे, वीज दरवाढ आहे. अदानीसारख्यांचे खिसे भरण्यासाठी हे लोक हे करत आहेत, हे आम्हाला मान्य नाही, सामान्य जनतेलाही मान्य नाही. आणि ही जनता एक दिवस यांच्या उरावर बसणार आहे आणि यांना प्रश्न विचारणार आहे हे निश्चित आहे.
काय सांगाल तुम्ही रस्त्यावर उतरलाय? आज आंदोलन करतात गॅस दरवाढीविरोधात.
ॲक्च्युली हे भाजप सरकार हे फसवणूक करणारं सरकार आहे. निवडणुकीच्या काळात गाजर दाखवत आहे महिलांना, जी त्यांनी लाडकी बहीण दाखवलं आणि आता त्यांच्याच खिशातून 1500 देऊन डबल 3000 काढून घेतात. ह्याच सरकारचा धिक्कार.
तर आपण बघितलं की कोल्हापुरात काँग्रेसच्या महिलांनी देखील या इंधन दरवाढीचा जोरदार संताप व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.